बायकोनं नवऱ्याला गर्लफ्रेंडसोबत रंगेहात पकडलं, नवऱ्याला अन गर्लफ्रेंडला धू धू धुतलं. नवरा बायकोचं नातं हे विश्वास आणि प्रेमावर अवलंबून असतं. त्यातील एकानेही घराबाहेर दुसरं नातं बनवलं तर त्या नात्याला तडा जातो. नवरा बायकोमधील नात्याचा मूळ असतो तो म्हणजे विश्वास. एकमेकावर प्रेम करू आणि एकनिष्ठ राहू असं लग्नाच्या विधीवेळी आपण वचन देतो, पण जेव्हा या दोघांमध्ये तिसरा येतो तेव्हा त्या विश्वासाला तडा जातो. ज्या माणसावर आपण प्रेम करतो तो जेव्हा दुसऱ्या व्यक्तीसोबत दिसतो तेव्हा आपण तुटून पडतो. युद्धात आणि प्रेमात सर्व काही माफ असतं, पण एखाद्याने विश्वासघात केल्यास त्याचे परिणाम गंभीर होतात. अनेक जण आपलं लग्न झाल्यानंतरही दुसऱ्या व्यक्तीसोबत शारीरिक संबंध ठेवत असतात. तर सध्या असाच एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून त्यामध्ये एका बायकोने आपल्या नवऱ्याला प्रेयसीसह रंगेहात पकडले. याचा व्हिडिओही सध्या सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. जसं नवरा बायकोचं नातं हे प्रेम आणि विश्वासावर असतं, तसंच प्रियकर आणि प्रेयसीचं नातं असतं. आजकाल एकाच वेळी दोन जणांशी नाती ठेवल्याचा अनेक घटना समोर आल्या आहेत. सोशल मीडियावर विश्वासाला तडा जाणारी एक घटना कॅमेऱ्यात कैद झाली. त्यानंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकांचं लक्ष वेधून घेत आहे. एका घटनेने सोशल मीडियावर धुमाकूळ माजवली आहे. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, बायकोने नवऱ्याला दुसऱ्या महिलेसोबत पाहताच शिवीगाळ करत चोप दिल्याचे दिसते. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यावेळी पत्नीने खूप गोंधळ घातला आणि रागाच्या भरात नवऱ्याच्या कानाखालीही मारली. मात्र या व्हिडिओमध्ये नवऱ्यापेक्षा त्याच्यासोबत असलेली गर्लफ्रेंडच त्याच्या बायकोचं खतरनाक रूप बघून घाबरली आहे. ती हात जोडून माफीही मागताना दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार नवरा अनेक दिवसांपासून घरातून बेपत्ता होता आणि बायको सतत त्याचा पाठलाग करत होती. यावेळी बीकेडी चौकात बायकोने नवऱ्याला दुसऱ्या मुलीसोबत पाहिल्याने ती दोघांवर भडकली आणि भर रस्त्यात त्यांना मारहाण करू लागली. आयुष्य खूप छोटं आहे. विश्वास आणि प्रेमाने नाती जपा. जी व्यक्ती तिच्यावर प्रेम करते, विश्वास करते, त्यांना कधीही दुखवू नका. धावपळीच्या आयुष्यात नात्याला वेळ द्या. एकमेकांना समजून सुसंवाद आणि वेळ दिल्याने नातं अधिक मजबूत होतं. अशा वेगवेगळ्या प्रतिक्रिया या व्हिडिओवर येत आहेत.